जिल्हा परिषद मतदारसंघाचा अध्यक्ष झालो युवक काँग्रेसचा आणि ते माझी चळवळ बघून आदरणीय शिवराज पाटील साहेब आणि विलासरावजी देशमुख साहेबांनी मला त्यावेळेस युवक काँग्रेसचं तालुका अध्यक्ष केलं. विलासरावजी त्यावेळेस पडलेले होते पंच्याण्णवला, एकशे पंचवीसच्या आसपास गावं लातूर तालुक्यात आहेत. मला आणखीन अभिमानानं सांगावं असं वाटतं की त्या एकशे पंचवीस गावापैकी जवळपास बहात्तर गावातले शाखेचे युवक काँग्रेसच्या शाखेचे उद्घाटन मी विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते त्यावेळेस केलेले आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झाला. मी पहिल्यांदा काँग्रेस जिल्ह्यामध्ये मीच सोडली आणि इकडं आलो. माझा क्लेम होता तालुका अध्यक्ष म्हणून शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष केलं आणि मी जवळपास बारा वर्ष, म्हणजे महाराष्ट्रात एकमेव माझा रेकॉर्ड आहे की बारा वर्ष मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो. त्याच्यानंतर मी प्रदेशचा उपाध्यक्ष झालो. आपल्याला माहिती असेल की त्यावेळेस माझ्यावर हल्ला झाला होता, तीस सप्टेंबर बारा ही तारीख होती. तो हल्ला होत नव्हता तर मी राजकारण जर तरला किंमत नाही, पण राज्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष त्यावेळेस झालो असतो. परंतु हल्ला झाल्यामुळे एक वर्ष माझं गेलं आणि ती संधी हुकली आणि उपाध्यक्ष झालो. त्याच्यानंतर आपण बघताय की परत जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर मला त्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी राज्याचं सेक्रेटरी म्हणून मला काम करण्याची त्या ठिकाणी संधी दिली. आणि हे सगळं होत असताना आपण बघताय सध्याची सगळी परिस्थिती आणि ही काही परिस्थिती उद्भवल्यानंतर मी असा कधी विचार केला नव्हता पाटील साहेब की मला मी आता प्रदेशवर काम करत होतो, मी राज्यात फिरत होतो, तर मला जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर येईल असं मला कधी वाटलेलं नव्हतं. परंतु सगळी श्रेष्ठी आणि जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आणि खास करून पवार साहेबांचा आग्रह, ह्या सर्वांच्या आग्रहाखातर ती जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. आणि मी तर तुम्हाला माहिती की आता ह्याच्यातले बरेच माझे काय दोन क्लासमेट आहेत, हरी तुगावकर आणि मी शाळेतले क्लासमेट आहेत पहिलीपासूनचे. म्हणजे सांगायचा उद्देश की आणि आपण सगळेजण म्हणजे त्र्याण्णव पंच्याण्णव पासून ह्याच्यातले बरेच जण आहेत, आपण सोबत काम केलेलं आहे. तर मी एक लढणारा कार्यकर्ता आहे, मी कुठं पळणारा कार्यकर्ता नाही आहे. कितीही वाईट प्रसंग आले मी राष्ट्रवादीत का आहे, तर आताचं समीकरण सगळं बदललेलं आहे राजकीय, की स्वार्थाचं राजकारण सगळं झालेलं आहे. विचार, निष्ठा ह्या गोष्टीला आता काही किंमत राहिलेली नाही. तर मी जी त्यावेळेस शिवराज पाटील आणि विलासरावजींना सोडून मी पवार साहेबाकडे आलो, ज्यावेळेस राष्ट्रवादीचं चिन्ह, राष्ट्रवादी पक्ष स्थापन झालेला नव्हता, तर ती काय मला काय मिळावं म्हणून आलेलं नव्हतं, मला माहिती नव्हतं की पक्ष होणार आहे, मला जिल्हाध्यक्ष करणार आहेत वगैरे वगैरे. पण एक शरद पवार ही एक विचार आहे, ती एक शक्ती आहे आणि त्याच्यावर श्रद्धा आणि त्याच्यावर आयुष्यभर चालायचं आहे असं त्या तरुण वयात आम्ही म्हणजे मी ठरवलेलं होतं आणि म्हणून मी शरद पवार साहेबांच्या सोबत त्यावेळेस आलो. आणि आजही तीच परिस्थिती आहे, कोणी कुठं सोडून गेलं काय केलं म्हणून त्या विचाराला पवार साहेबाला सोडायचं काय कारणच येत नाही. त्याच्यामुळं ठामपणानं आम्ही सगळेजण साहेबांच्या सोबतच राहिलेलो आहोत. त्याच्यामुळं ह्या सगळी परिस्थिती बघून आदरणीय पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी माझ्यावर ही जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे.
मी आपल्याला खात्री देतो की हे सगळं खात्री देतो म्हणण्यापेक्षा हे सगळं करत असताना तुमच्या म्हणजे पत्रकार बंधूंच्या सहकार्यांची खूप मोठी आवश्यकता आहे. तुमच्या सहकार्याशिवाय म्हणजे माझं काम पूर्णच होऊ शकणार नाही, ते अधुरच राहणार आहे. तुम्ही ह्याच्या अगोदरही मला मागच्या पंचवीस वर्षात सहकार्य केलेलं आहे, तसंच सहकार्य भविष्यातही आपलं या ठिकाणी राहावं. आणि मी आता जिल्हाध्यक्ष झालेलो आहे, तर माझं पुढचं प्लॅनिंग काय असेल, मी कुण्या पद्धतीनं जिल्ह्यात काम करणार आहे, त्याचं थोडंसं तुमच्यासमोर हितगुज करावं, तुमच्या कानावर ते घालावं. त्याच्यात जर काय माझ्याकडनं चुकत असेल तर एक मित्र म्हणून तुमचं त्याच्यातही सजेशन दिलं तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून या ठिकाणी आज तुमच्याशी हितगुज करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आपल्याला जमलेलो आहोत. मी आपल्याला सांगतो की बावीस तारखेला मला पत्र मिळालं चार वाजता, आणि अभिमानानं सांगतो की मी फक्त आतापर्यंत ऐकून होतो की पवारांची पॉवर आहे, पवार असती, पवार म्हणजे पवार आहेत, जी जनतेतली, तर ती मी सोबत असलो तरी मला कधी अनुभवायला मिळाली नव्हती. परंतु ज्या दिवशी आता मी मागचे किती लहानपणापासून लातूरमध्येच आहे ना, परंतु मला कधी बघायला मिळालं नाही. पण ज्या दिवशी मला पत्र मिळालं बावीस तारखेला आणि आज तुमच्यासमोर बसलोय तोपर्यंत आणखीन सुद्धा फोन चालूच आहे. तर तुम्हाला म्हणजे ह्यांना सांगेन की कमीत कमी पाच हजार फोन मला आले असतील जिल्ह्यातून, कमीत कमी. माझा एक मिनिट फोन बंद नाही. मी तिथून बावीसला पुण्यात आलो, मोठ्या साहेबांचं पवार साहेबांचा आशीर्वाद घेतले आणि इकडे आलो. आल्यानंतर जी मी सगळ्यांना गाठीभेटी चालू केल्या, एवढी गर्दी आहे जिल्ह्यातून सर्वसामान्य कार्यकर्त्याची, एवढी प्रत्येक तालुक्यातून एवढी गर्दी आहे की म्हणजे मी भारावून गेलो त्यांना की एवढ्या शुभेच्छा द्यायला काय येत आहे त्याचा मी थोडासा विचार करा, कारण मी अगोदर बी इथंच काम करत होतो, ह्याच्या अगोदर का ते लोक येत नव्हते. तर ह्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मला माझी जबाबदारी त्या ठिकाणी वाढल्यासारखं आणखीन वाटायला, त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आजपर्यंत ज्या पद्धतीनं पाहिजे होतं त्या पद्धतीनं काम जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं झालेलं नाही आहे. म्हणजे मी कोणावर टीका करत नाहीये, मागचं काय करणार पण नाही आहे, पण फक्त एक सांगतो की जिल्हाध्यक्ष म्हणून जे जिल्हाध्यक्षानं जिल्ह्यासाठी वेळ द्यायला पाहिजे, संघटनेसाठी पक्षासाठी वेळ द्यायला पाहिजे होता, प्रत्येक तालुक्यात गेलं पाहिजे होतं, कार्यकर्त्याला विश्वास दिला पाहिजे होता, कार्यकर्त्याच्या निवडणुका ही प्राधान्यानं हातात घेऊन लढल्या पाहिजे होत्या, असं आतापर्यंत जिल्ह्यात लातूरच्या नव्याण्णव पासून फारसं झालेलं नाहीये. त्याच्यामुळे पक्षवाढीला या ठिकाणी जिल्ह्यात मर्यादा आल्या होत्या. कारण पवार साहेबावर निष्ठा आहे, पवार साहेबावर विश्वास आहे, सगळं आहे, पवार साहेबाला सोडायचे नाहीये, परंतु आयुष्य वाया चाललं, त्याची संधी मिळत नव्हती आणि ह्या गोष्टीमुळे तो कार्यकर्ता आमचा असा शांत बसलेला होता, शांत बसलेला, तो कुठे गेलेला नव्हता, बरोबर आहे. त्याच्यामुळं तो जो कार्यकर्ता आहे की त्याला आता वाटायला लागलं की कार्यकर्ता आता जिल्हाध्यक्ष झालेला आहे आणि आता मला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी मोठी अपेक्षा त्या कार्यकर्त्याकडून मला बोलताना ऐकताना फोनवर ही वाटली. आणि त्याचं बसवराज पाटील साहेब मला त्याचा आनंद व्हायला आहे की खरंच एवढं ते बघून माझ्यात आणखीन उत्स्फूर्तपणे माझ्यात एक शक्ती आली की आपण यांच्यासाठी केलं पाहिजे. हे करत असताना मी आपल्याला सांगेन की आता मी असं झालं की परीक्षेचा फॉर्म भरला आणि लगेच एक्झाम चालू झाल्या, म्हणजे एवढाच महिना मिळाला आहे. पुढच्या महिन्यात तर लगेच आचारसंहिता लागायची शक्यता आहे, पण काय हरकत नाही. मागचे पंचवीस तीस वर्ष तसा गृहपाठ खूप चांगला झालेला आहे. तर आम्ही आता बा बावीसला पत्र मिळालं, त्याच्यानंतर आल्यानंतर गाठीभेटी झाल्या. आम्ही मध्येच म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना, प्रमुख सगळ्यांना नाही बोलवलं, तर एक पहिली बैठक आम्ही एक तारखेला या ठिकाणी लातूरमध्ये घेतली. त्या बैठकीला आपण सुद्धा चांगली प्रसिद्धी सगळ्यांनी दिलेली आहे, त्याची मला जाणीव आहे. तर एक बैठक आम्ही पहिल्यांदा बैठक घेतली. आम्ही सगळे जिल्ह्यातले नेते मंडळी होती, प्रमुख पदाधिकारी, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला, एवढा उत्स्फूर्त. आणि खास करून तास दोन दीड तासाच्या वर मिटिंग कधी चालत नसती, चार साडेचार तास ती आमची बैठक चालली. आम्ही आधी त्यांचं ऐकून घेतलं, त्या खालच्या शेवटच्या कार्यकर्त्याचं पदाधिकाऱ्याचं ऐकून घेतलं की काय तुम्हाला अपेक्षित आहे, की कुठल्या पद्धतीनं काम झालं पाहिजे. आणि खूप खिळीमिळीच्या वातावरणात त्यांचं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांना विश्वास दिला, तुम्ही म्हणता त्या पद्धतीने इथून पुढे जिल्ह्यात काम होईल. मी आपल्याला सांगेन की आता लगेच निवडणूक आहेत. आमचं प्लॅनिंग असं आहे की आता एक तारीख झाली, पहिली मिटिंग झाली, मिटिंग झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग होता की तुमच्याशी हितगुज करणं, कारण मगा म्हणल्यासारखं तुमच्या सहकार्याशिवाय आमचं काम अधुरं आहे. तुम्ही जेवढं सहकार्य चांगलं करचाल तेवढं आम्ही लोकांपर्यंत, जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. म्हणून हा दुसरा टप्पा असा केला की आज खरं तर उद्या परवा आम्ही घ्यायचा प्रयत्न केला, परंतु उद्या परवा खूप लग्न आहेत, येळ अमावस्या येते आणि या असंच मग ते लांबत चालल्यामुळं आज थोडीशी आपली गैरसोय झाली रविवार असल्यामुळं, परंतु तरीसुद्धा आज आपण ही बैठक आयोजित केली आहे. खरं तर त्याची आवश्यकता म्हणून नाही म्हणत मी, परंतु एक माझी इच्छा होती की आपण गेट टुगेदर एक तास दोन तास सोबत राहावं, म्हणून दुपारच्या जेवणाचं नियोजन आम्ही केलेलं होतं, परंतु त्या लग्नाच्या ह्याच्यामुळे टाइम ॲडजस्ट झाला नाही. म्हणून फक्त आता आपल्या ग्रामदैवत जसं आहे तसं हलवाईंचा थोडासा नाश्ता आणलाय, तेवढा ही झाल्यानंतर आपण थोडासा ग्रहण करावं ही एक विनंती आहे. तर मी आपल्याला सांगेन की आजची आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही एक दोन चार दिवसामध्येच आता बसून आम्ही ठरवणार आहोत, एक जिल्ह्याचा दौरा आम्ही या ठिकाणी सगळे मिळून करतोय. विनायकराव पाटील साहेब सोबत असतील, बसवराजजी असतील, सगळेच आम्ही सगळे सोबत असू आणि सगळे मिळून या ठिकाणी दहाची दहा तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी जाणार आहोत. आणि त्या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा त्यातल्या कार्यकर्त्याचं, शेवटच्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेऊ की कशामुळे पक्ष वाढला नाही, कशामुळे काय अडचणी आल्या, काय दुरुस्त केलं पाहिजे हे त्यांचं ऐकून घेऊ. त्याच्यानंतर त्यानंतर तिथल्या पदाधिकारी जे कोणी इच्छुक आहेत आता त्या इच्छुकांच्या त्या ठिकाणी मुलाखती घेऊ, चर्चा करू आणि जास्तीत जास्त एक आठवड्याच्या दोन आठवड्यामध्ये लातूर जिल्ह्याची पूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष ह्यांच्या सगळ्या नियुक्त्या पार पाडल्या जातील. एक चांगलं ऑफिस आम्ही इथं सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते एवढ्या लांबून आल्यानंतर बसण्यासाठी त्याची पण आम्ही तयारी करतोय आणि त्या ऑफिसचं उद्घाटन हे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या हस्ते करावं असं आमचं नियोजन आहे. तर ह्या पद्धतीनं आम्ही हे पक्ष संघटनेचं या ठिकाणी हे नियोजन करतोय.
नंतर म्हणजे आम्ही जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष इथवरच थांबणार नाही, तर त्याच्यानंतर जिल्हा परिषद पातळीवर जिल्हा परिषद गटात आम्ही जाणार आहोत. त्याच्यानंतर पंचायत समिती गणापर्यंत जाणार आहोत. म्हणजे तालुका अध्यक्ष असेल, त्याच्यानंतर जिल्हा परिषद मतदारसंघाचा अध्यक्ष असेल, त्याची कार्यकारिणी असेल. म्हणजे आम्ही पंचायत समितीपर्यंत गेलो. ही गेल्यानंतर आम्ही पुढचा टप्पा जो असेल तो बूथ कमिटीचा असेल. हे फास्ट करणार आहे बरं का, ह्याला काय फार फार वेळ लावणार अशातला भाग नाही आहे. आम्ही फास्ट ह्या प्रोसेस करणार आहोत आणि बूथ कमिट्यापर्यंत म्हणजे येत्या लोकसभेच्या मतदानाच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये बूथ कमिट्यापर्यंत पोहोचलेला असेल असं आम्ही या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांनी एक प्रोग्राम आम्हाला दिलेला आहे की दर महिन्याच्या प्र पहिल्या शनिवारी की एक तास राष्ट्रवादीसाठी प्रत्येक नेत्यांना म्हणजे जयंत पाटील साहेबांसहित सगळ्यांनी आपल्या आपल्या गावात म्हणा किंवा एक ठिकाणी खेडेगावात कुठेही जायचं आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांचं काय ह्या सध्याच्या परिस्थितीवर अडीअडचणी सगळ्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करायची, तसा एक प्रोग्राम दिलेला आहे. तर दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी मी स्वतः लातूर जिल्ह्यातले जेवढ्या जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत त्या दरवेळेस वेगळ्या वेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघात मी स्वतः त्या ठिकाणी जाणार आहे. माझ्यासोबत वेगळ्या वेगळ्या मतदारसंघात जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आणि जिल्ह्याचे पदाधिकारी पण या ठिकाणी फिरणार आहेत. ते झाल्यानंतर जवळपास तीस ते बत्तीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत. त्या फ्रंटल ऑर्गनायझेशन जरी आम्ही पटकन तात्काळ आम्ही जर ते सगळं ॲक्टिव्ह केल्या तरी खूप मोठं जाळं या ठिकाणी जिल्हाभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वाढणार आहे. तर येत्या काही दिवसात दिवसात म्हणतो मी, आठवड्यात सुद्धा काही दिवसात आता ज्यावेळी जिल्हा दौरा होईल त्याची पण चाचपणी करणार आहोत आणि येणाऱ्या लवकरात लवकर त्या ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत तीस बत्तीस तर त्याच्यासुद्धा कार्य करणे या ठिकाणी जिल्ह्यातले आम्ही करणार आहे. मी आपल्याला सांगेन की हे सगळं करत असताना माझं ध्येय असणार आहे, ध्येय तर मोठं असलंच पाहिजे आणि ध्येय माझं हे असणार आहे की येणाऱ्या काळात म्हणजे निवडणुका जिंकून लोकसभा, विधानसभा, त्यानंतर कार्यकर्त्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, मार्केट कमिटी ह्या सगळ्या निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे कार्यकर्त्याला घेऊन पूर्ण ताकदीनिशी सगळ्या निवडणुका या ठिकाणी आम्ही जिल्ह्यातल्या लढवणार आहोत आणि त्या निवडणुका लढवून त्याच्यातून जिल्ह्यातला एक नंबरचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी गणला जावा ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि तो आमचा प्रयत्न राहणार आहे. खरं तर त्या अर्जुनाला एक डोळा दिसत होता त्या माशाचा, परंतु जिल्हाध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी दोन डोळे दिसते, एक अहमदपूर आणि दुसरा उदगीर.
दोन्ही जागा परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार साहेबांना मानणाऱ्या जागा निवडून आणायचा सगळ्यात पहिला उद्देश हा आमचा त्या असणार आहे. दोन्ही जागा कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्या ठिकाणी अहमदपूर आणि उदगीर एक तर जागा आमची निवडून आल्या जमाय विनायकराव पाटील साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि महिनाभरात तुम्हाला उदगीरची सुद्धा आम्ही चांगली एक गुड न्यूज देऊ आणि त्या ठिकाणची सुद्धा जागा परत आम्ही त्या ठिकाणी निवडून आणू असा आम्हाला या ठिकाणी विषय होता. त्यानंतर हे सगळं करत असताना मी आपल्याला सांगेन की हे झालं पक्ष संघटनेच्या बाबतीत. हे पक्ष संघटनेच्या बाबतीत कसं नियोजन आमचं असेल त्या पद्धतीचं हे नियोजन झालं. हे करत असताना एक राजकीय पक्ष म्हणून ज्या भूमिका घ्यायला पाहिजे, जे आम पब्लिकसाठी, आम जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, तरुणासाठी, सगळ्याच व्यापाऱ्यासाठी, सगळ्यासाठी जे म्हणून करणं गरजेचं आहे ते पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. शेतकऱ्यासाठी सध्या शेतीमालाच्या प्रचंड किमती वाढलेल्या आहेत. मग ते सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा असेल, ह्याच्या ह्या शेतीमालाला किमतीच नाही आहेत. आपण आता त्याच्यात डिटेल मी सांगत बसणार नाही, हे आपण दररोज लिहिताय, आपल्याला सगळं माहितीच आहे. त्याचबरोबर खताच्या किमती वाढलेल्या आहेत. आता दुष्काळ आहे, आपल्याला पाऊस झालेला नाही, ह्या परिस्थितीमध्ये आता पाण्याची टंचाई आता चालूच झालेली आहे. प्रचंड पाण्याची टंचाई ह्या वर्षी आपल्याला होणार आहे. त्याचबरोबर जनावरांसाठी चाऱ्याची पण टंचाई या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी शासनाकडे विनंती करू, नाही झाली तर एक राजकीय पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही जनतेतून आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. आपण संपूर्ण म्हणजे पवार साहेबांनी जी कर्जमाफी केलेली होती, सात बारा पवार साहेबांची कोरा केला होता, त्याच्यानंतर मला वाटतं ऐंशी हजार कोटीची त्या ठिकाणी कर्जमाफी पवार साहेबांनी दिली होती. त्याच्यानंतर पुन्हा कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी अशी म्हणावी तशी झालेली नाही आहे. म्हणून आमची इथून पुढं अशी मागणी राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, म्हणजे राज्याच्या आणि देशाच्या, की येणाऱ्या काळात सरकारनं आता हायत्या सरकारनं शेतकऱ्याचा पूर्ण सातबारा कोरा करावा आणि जर त्यांनी काय केला नाही तर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आल्याबरोबर त्या सरकारमध्ये पहिला निर्णय महाविकास आघाडी सरकारचा असणार आहे की सर्व शेतकऱ्याचा सातबारा परत एकदा कोरा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी परवाच्या आमच्या शिबिरामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्याला सांगेन, युवकासाठी काम करत असताना प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. बेरोजगारी तर आहेच आहे, परंतु आपण बघताय की सध्या कंत्राटी भरती चालू आहे, त्या गोष्टीला आम्ही प्रचंड विरोध करणार आहोत. कंत्राटी भरती रद्द करून परमनंट कायमस्वरूपी नोकरी ह्या महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळावी त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आग्रही राहणार आहोत. शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला सांगायचं झालं तर एक खूप मोठा वाईट निर्णय हे सरकार या ठिकाणी घेताना आपल्याला दिसतंय की जिल्हा परिषदच्या जे शाळा आहेत, जिथं गोरगरीब गोरगरिबांच्या मजुरांची मुलं ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला जातात त्या शाळा सुद्धा आता त्यांनी खाजगीकरण करायचं ठरवलेलं आहे. त्यांनी आता धनदांडग्या लोकांना, उद्योगपतींना त्या शाळा देऊन त्याला कॉर्पोरेट म्हणजे वेगळ्या पद्धतीनं म्हणजे खाजगी शाळासारख्या त्या शाळा चालवायला द्यायचं त्यांचं धोरण दिसतंय. ह्या जर हा जर निर्णय शासनाचा अंमलात आला तर ह्या गोरगरीब पालकांच्या मुलांना मग ते मजुरीनं जाणारे असतील, शेतकरी असतील, एवढ्या मोठ्या फीस भरून त्या ठिकाणी शाळेत घालणं त्यांना शक्य होणार नाही आणि ते पिढी न पिढी पुन्हा आपल्याला जुन्या काळात गेल्यासारखी परिस्थिती ह्या आपल्या देशामध्ये तयार होईल. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे जे खाजगीकरण जिल्हा परिषद शाळेचं होणार आहे त्या खाजगीकरणाला आम्ही प्रचंड या ठिकाणी विरोध करणार आहे आणि वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन पण उभं करणार आहे. मी आपल्याला सांगेन की महागाईचं तर काय बोलावं, म्हणजे देश पातळीवरचा तो प्रश्न होऊन बसलेला आहे. महागाई, देशात महागाई, राज्यात, शहरात, आपल्याकडे सगळीकडे महागाई आहे. तर ह्या महागाईच्या विरोधात एक चांगलं मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात, आपण जिल्ह्याची जबाबदारी तर जिल्ह्यातच म्हणतो की जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभारण्याचा आमचा मानस आहे. आपण बघतोय की सध्या महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती एकदम ढासळलेली आहे. दररोज कालच सोलापुरात एक खून झाला, तुम्ही बघितलं, गोळ्या घालून एका गुंडाला मारलं. आणि त्या सगळ्या परिस्थिती असताना सुद्धा या ठिकाणी महिलाच्या अत्याचारावरचं प्रचंड प्रचंड वाढलेलं आहे. तेव्हा त्याच्या विरोधात या ठिकाणी आम पब्लिकमध्ये, जनतेमध्ये आम्ही त्या ठिकाणी जनजागरण करून त्या शासनाच्या विरोधात एक आंदोलन त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी उभारायचं ठरवलंय, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चांगली व्हावी. मी आपल्याला सांगेन, हे करत असताना आता सध्या एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या ज्या जिल्ह्यात गाजतोय की जो आम्ही दहा वर्षापासून प्रयत्न करतोय, लातूर टेंभुर्णी रस्त्याचा. किती प्रयत्न केला तरी तो रस्ता होत नाही. खूप म्हणजे त्याच्यासाठी दिल्ली वाऱ्या झाल्या, मुंबई झाल्या, बैठका झाल्या, तरी त्याच्यातून मार्ग निघत नाही. मग हे सगळं मार्ग निघत नाही. आपल्याला माहित असेल की आम्ही शरद पवार साहेबांना भेटून त्यांना नितीन गडकरींना बोलायला लावलं, आपल्या भागातले सगळे रस्ते झालेत, परंतु आपल्याला जो सगळ्यात महत्वाचा आपल्या पुणे मुंबईला जोडणारा जो रस्ता आहे की लातूर ते टेंभुर्णी, तोच रस्ता होत नाहीये. खूप प्रयत्न केले परंतु तो मार्ग निघत नव्हता. त्याच्यामुळं आम्ही आपला जे एक तव लक्ष्मीकांत तवले म्हणून कार्यकर्ता आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसला होता. परंतु त्यांच्या अधिकाऱ्यांनी येऊन विनंती केली की आम्ही दोन महिन्यामध्ये त्याचा ते डी पी आर वगैरे ते सगळं करतो, म्हणून आपण ते स्थगित केलेलं आहे. आम्ही आपण तोपर्यंत वाट बघू. जर त्या दिलेल्या काळात जर ते काम पूर्ण नाही झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा लेवलला खूप मोठं आंदोलन या रस्त्यासाठी या ठिकाणी आम्ही उभं करणार आहोत, एवढं एक मला या ठिकाणी सांगायचं. हे करत असताना जिल्ह्यामध्ये फिरत असताना आपण बरेच जण जिल्ह्यात आपण फिरता तर बऱ्यापैकी रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. काही रस्ते कितीतरी वर्षापासून तसेच आहेत, त्याची आणखी दुरुस्ती झालेली नाही. आमचं त्याच्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे विनंती करू, शासनाकडे विनंती करू की जेवढे जिल्ह्यातील खराब झालेले अंतर्गत रस्ते आहेत त्या रस्त्याचं दुरुस्तीचं काम तात्काळ त्या ठिकाणी चालू करावं. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आरोग्य सुविधेचा अभाव आहे, त्या आरोग्य सुविधा सुधारल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यासाठी अनियमित भारनियमन या ठिकाणी चालू चालू झालेलं आहे, त्या भारनियमात काय सुधारणा होऊ शकते का, त्याच्यासाठी काय जन आंदोलन उभं करावं लागेल का, ह्याचाही आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. हे झाल्याबरोबर आणखीन एका विषयावर खूप मी वैयक्तिक मी स्वतः त्याच्यात खूप काम केलेलं आहे, ते म्हणजे लातूरला कायमस्वरूपी पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि खास करून उजनीहून पाणी लातूरला आलं पाहिजे. किती जणांनी मी काय असं फार त्याची प्रसिद्धी केली नव्हती, काही जणांना मी बाईट पण दिलेली होती, खूप अभ्यास केला होता. मागे जे अडीच वर्षाचं आपलं सरकार होतं त्याच्यामध्ये त्याच्यात खूप कमी खर्चामध्ये म्हणजे विलासरावजी देशमुख साहेब असताना तीन वेळेस प्रपोजल तयार केले, हजार हजार कोटीचे झाले होते. परंतु असे एक त्याच अधिकाऱ्यांना घेऊन आपण एक असं प्रपोजल तयार केलं होतं की खूप कमी खर्चामध्ये आणि एक वेगळ्या पद्धतीनं ते पाणी आपल्या धरणात आणून सोडायचं एक योजना होती. परंतु हे सगळं करत असताना आपण बघितलं असेल त्यावेळेस सेक्रेटरी बरोबर जयंत पाटील साहेबांकडे ते खातं होतं आणि चर्चा न करता जयंत पाटील साहेबांचं म्हणणं होतं की आपण रिझल्ट लातूरकरांना देऊ, चर्चा करू नका, खूप चर्चा झाली त्या पाण्यावर, म्हणून त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असताना परत सरकार गेलं आणि तो विषय राहिलेला आहे. तर तेच त्याच पद्धतीनं ह्या सरकारमध्ये आग्रह करून ते पाणी उजनीचं पाणी लातूरला आणता येते का त्याच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि नाही झालं तरी या पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार चोवीस आल्यानंतर त्याच्यासाठी ठाम असा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. हे करत असताना मी आपल्याला सांगेन की हा की सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आता सध्या चालू आहे की मग आरक्षणाचा, की तो मराठा असेल, लिंगायत असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, ह्या सर्वांना आरक्षण आणि त्यांना सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. ह्या ज्या ह्या भूमिकेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची देश लेवलची आणि राज्य लेवलची पक्षाची या ठिकाणी भूमिका आहे. आणि त्या भूमिकेसाठी ह्या म्हणजे मराठा, लिंगायत, धनगर, मुस्लिम ह्या सर्वांना या ठिकाणी आरक्षण मिळावं असं आमची या ठिकाणी आग्रहाची भूमिका आहे. जास्त वेळ आपला घेतलेला आहे. परत एकदा मी आपल्या सर्वां सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि संपल्या संपल्या लगेच जाऊ नका, आपण आता प्रश्नोत्तरी करू. तेवढा आपल्या किसनराव हलवाईंचा थोडासा अल्प वगैरे काय झालेलं नाही आहे आणि आव्हान वगैरे काहीच नाही आहे. पक्ष हा शरद पवार साहेबांचाच आहे. आम्ही ज्या पक्षात आहोत तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. तो निवडणूक आयोगात बी होईल आणि सुप्रीम कोर्टात बी होईल. फक्त तो जो समोरचे आहेत ना तो काय पक्ष नाही आहे, ते अजितदादा मित्रमंडळ आहे. त्यांना पक्षाचा काही अधिकारच नाही आहे मागायचा, त्याच्यामुळे त्याच्यावर ते आम्ही पक्ष समजतच नाही आहे. ते अजितदादा मित्रमंडळ आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही आणि आमच्यासमोर त्याचं आव्हान वगैरे काही नाही आहे. तारखेला आमची सांगतो ना, मी सांगतो आता एक जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर सांगतो. एक एक तारखेला आम्ही बैठक घेतली. हा, त्या बैठकीत हा त्याचा त्याचा स्पष्टपणानं उत्तर देतो.
त्यांचं काय म्हणणं आहे, ते ती गोष्ट पुनरावृत्ती कशा असंच होतं ना.
परवा एक तारखेला जी मिटिंग झाली आमची, त्या मिटिंगमध्ये जी सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते आले होते प्रमुख, ते बघितल्यानंतर आम्ही ठामपणानं सांगू शकतो, एक मिनिट हा, ठामपणानं सांगू सांगू आम्ही सांगू सांगू शकतो की नव्याण्णव टक्के पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेसचा कुठेही हल्लेला नाहीये, तो सगळा जागेवर आहे. फक्त तुम्ही जे म्हणलात की काही गद्दार असतील किंवा काही दलाल कार्यकर्ते असतील तेवढेच फक्त आम्हाला सोडून गेलेले आहेत, बाकी कुणीही कुठलाही कार्यकर्ता या ठिकाणी हल्लेला नाहीये.
कुठं जी कुरघोडी करणार होती ती गेले ना, आता स्वच्छ झालाय पक्ष, त्यामुळे काही अडचण नाही, काहीच कुरघोडी नाही.
एकोणीसशे नव्याण्णव.
मी आताच आपल्याला बोलताना म्हटलं की मागचं कारण काय होणार नाही आहे, परंतु जिल्हाध्यक्षांनी जो वेळ पक्षासाठी द्यायला पाहिजे होता, कार्यकर्त्यासाठी द्यायला पाहिजे होता, जिल्ह्यात फिरायला पाहिजे होतं, कार्यकर्त्याच्या निवडणुका लढवायला पाहिजे होत्या, त्या मागच्या काळात झालेलं नाहीये. त्या चुका आता भविष्यात होणार नाही, त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे इथून पुढे पक्ष वाढलेला आपल्याला या ठिकाणी जिल्ह्यात दिसेल.
हीच वेळ आहे का?
त्यावेळेस आम्ही तिथंच होतो त्या शिबिरामध्ये. त्यांनी परत दुसऱ्या दिवशी त्याची माफी पण मागितलेली आहे आणि एक मिनिट आणि मागितली मागितली आणि दिलगिरी व्यक्त केली.
माफी नाही मागितली, नाही दिलगिरी व्यक्त केली.
आणि ऐका ना, पक्षानं त्या ठिकाणी भूमिका जाहीर केली की ते त्यांचं वैयक्तिक मत होतं, हे आमचं कोणाचं पक्षाचं मत नाहीये. त्यामुळे आम्ही पक्षाच्या मतासोबत आहोत, आम्ही जितेंद्र आव्हाड साहेबांच्या मताशी नाहीये.
पवारसाहेब त्यावेळेस स्टेजवर होते, बागेसाहेब पवारसाहेब.
पवारसाहेब स्टेजवर नव्हते, ऐका ना, पवारसाहेब सगळ्यांचंच ऐकत होते. पवारसाहेब दोन दिवस सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत बसून होते, ऐकत होते सगळ्यांचं, खाली बसलेले होते, ते स्टेजवर नव्हते. त्यामुळे मी सांगितलं तुम्हाला पक्षाचं ते मत नाहीये, ते जितेंद्र आव्हाड साहेबांचं वैयक्तिक मत होतं आणि त्याची त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. विधानसभा राष्ट्रवादीकडे आहेत आत्ता, आणखीन वाटाघाटी चालू आहेत, एखादी वाढवू शकते.
आणि तुम्ही देशमुख सोडून इकडे आला.
मी आपल्याला सांगेन की ही जी तुम्हाला जी मग मी सांगितलं की मला बावीस तारखेपासून जी भेटायला फोन तुम्ही म्हणता त्याची खात्री कार्यकर्त्यांना आहे की आता इथून पुढे तसलं काहीच होणार नाही. हा फक्त शरद पवार, शरद पवार आणि शरद पवारांच्याच पक्षाचं काम या ठिकाणी पुढच्या काळात होईल ही त्यांना खात्री आहे. त्यामुळे त्यांनी एवढं माझ्यावर प्रेम करून शुभेच्छा द्यायला लागले. तुम्ही म्हणता तसं काही भविष्यात होणार नाही. शंभर टक्के सगळ्यांचं सहकार्य आहे, सगळ्यांचं सहकार्य. एक मिनिट, साहेबांचा प्रवेश झाला राष्ट्रवादीत मागच्या वेळेस, त्याच्यानंतर ही पहिलीच प्रेस झालेली आहे. त्यांना काय विचारायचं असतं ते विचारा. तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी पवार साहेबाला सोडून गेले त्यांनी शरद पवार साहेबांसोबत गद्दारी केलेली आहे आणि ते गद्दारच आहेत. आणि काय याच्यापेक्षा स्पष्ट बोलावं सांगा, शंभर टक्के गद्दार आहेत. आम्ही बोलत नसलो, संस्कृतीचा भाग आहे म्हणून आम्ही बोलत नव्हतो. आणि परत स्पष्ट सांगतो तुम्हाला की हा प्रकार झाल्यापासून आम्ही शांत होतो. पवार साहेबांचे संस्कार आहेत आपल्यावर, यशवंतराव चव्हाण साहेबांचे संस्कार, आम्ही शांत होतो. परंतु इथून पुढं मग ते राज्याचे नेते असो नाही जिल्ह्यातले असो, कोण जर बोलत असेल तर त्याला प्रत्युत्तर हे आमच्यापासून दिलं जाईल, त्याच भाषेत दिलं जाईल, एवढे आपल्याला स्पष्टपणे सांगतो. ती गद्दारी केली ती सोडून दिला आम्ही तो विषय. आता जो मूळचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, जो शरद पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता अहमदपूर मधला आहे, तो सगळा शरद पवार साहेबांचे उमेदवार येणारे विनायकराव पाटील साहेब आहेत. त्यामुळे ते सगळा मतदार तो सगळा विनायकराव पाटील साहेबांच्या मागे उभा राहणार. आम्ही त्यांची काळजी काळजी करत नाही, आम्ही आमचं आमचं काम चालू केलेलं आहे.
तुम्हाला सांगेन की महाविकास आघाडी आहे, आता लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची आहे. जे महाविकास आघाडीत वरच्या नेतृत्व जे ठरवतील त्यांना तिथली उमेदवारी ज्या ज्या पक्षाला मिळेल त्याचं आम्ही प्रामाणिकपणानं काम महाविकास आघाडीचं करणार आहोत. आणि बाहेर कार्यकर्त्यांची जी निवडणूक आहे तर मी आपल्याला सांगेन की त्या राज्य लेवलला महाविकास आघाडी ठरलेली आहे, ती का तुमच्यावर बंधनकारक नाही आहे की तुम्ही जिल्ह्याला केलीच पाहिजे. करायची असेल तर त्यांच्यासोबत करा. आणि त्यावेळेस जर माझा पक्ष जर जिल्ह्यातला मजबूत झालेला असेल तर मला आघाडी करायचं कारण नाही आहे, मी स्वतंत्र लढू शकतो ना. माझ्यासमोर जिल्ह्यात स्वतंत्र पक्षाचं अस्तित्व तयार करण्याची संधी आहे माझ्यासोबत, ती मी का घालू?
कारण तुमच्या काही तालुक्यामध्ये काही कार्यकर्ते इच्छुक असतील,
प्राधान्य दिलं तरच आघाडी होईल, नाहीतर नाही होणार. आम्ही स्वतंत्र लढू.
आपली काय भूमिका?
हा, त्यांना त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळत असेल तरच आघाडी होईल, नाहीतर नाही होणार.